नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली एक सत्यकथा, जिथे एका विवाहित महिलेने आपल्या शरीरसुखासाठी केलेली धडपड तिला अशा अंधाऱ्या वाटेवर घेऊन गेली की तिने पती, सासर आणि संपूर्ण समाजाला धक्का दिला. शेवटी या प्रकरणाचा शेवट कसा झाला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर या पोलीस ठाण्याअंतर्गत घडलेली ही सत्य घटना आहे. तुम्ही जर ही घटना ऐकली तर महिला शरीरसुखासाठी कोणत्या टोकाला गेली हे तुमच्या लक्षात येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मनीषाचे लग्न 4 वर्षापूर्वी अतिशय चांगल्या पद्धतीने झाले होते. नवीन लग्न झाले होते. नवरा देखील मनीषावर खूप प्रेम करत होता. मनीषा ही सासरी असलेल्या मूर्तिजापूर या ठिकाणी राहायला आली होती. नवरा सतीश याच्याबरोबर नवीन संसाराची स्वप्ने रंगवणारी मनीषा सासरचे वातावरण पाहून आनंदी झाली. घरातील वातावरणाने तिला भुरळ पडली होती. नवीन लग्न झाले होते त्या आनंदात सतीश आणि मनीषा हे अतिशय उत्साहात होते. काळ जसा पुढे जाऊ लागला त्यावेळी मनीषा आणि सतीश यांच्यातील रात्रीचे संबंध ज्या पद्धतीने सुरू झाले होते त्यामध्ये मनीषाची अवस्था अतिशय बिकट स्वरूपाची व्हायची. त्यामुळे मनीषाला पाहिजे ते सुख मिळत नसल्याने सकाळी उठल्यानंतर घरात किरकिर होण्यास सुरुवात झाली. परंतु अडचण अशी होती की ही गोष्ट कोणाला सांगणे योग्य नव्हती. मनीषा आणि सतीश यांच्यामध्ये रात्री जे काही होत होते ते फक्त त्या दोघांनाच माहीत होते. सतीश हा त्याच्या पद्धतीने प्रयत्न करत होता, मात्र पाहिजे तेवढे त्याला शक्य नव्हते. 1 वर्षाचा काळ असाच निघून गेला. मनीषाने घरातील वैयक्तिक गोष्टी आणि माहेरची परिस्थिती पाहून थोडा विचार केला. यातून काहीतरी मार्ग काढायला हवा. हे जर आयुष्यभर अशाच प्रकारे सुरू राहिले तर आपले मन या ठिकाणी थांबणार नाही. ज्या पद्धतीने मनीषा विचार करत होती त्यासाठी तिचा शोध सुरू झालेला होता, पण पाहिजे त्या पद्धतीने मनात आहे त्या प्रकारचा तरुण तिला भेटत नव्हता. 2 वर्षाचा कालावधी निघून गेला तरी मनीषाची सुखाची इच्छा काही पूर्ण होत नव्हती. एक दिवस मनीषाही मूर्तिजापूरच्या मार्केटमध्ये फिरत असताना तिला अकोला जिल्ह्यातील बोरगाव नावाचे गाव आहे, या गावातील एक तरुण दिसला. मनीषाचे अर्ध लक्ष मार्केटमध्ये तर अर्ध लक्ष त्या तरुणाकडे सुरू झाले होतं. मनीषाला राहावले नाही, त्यामुळे तिने त्या तरुणाजवळ जाऊन मी तुम्हाला कुठेतरी पाहिले आहे अशी विचारणा करायला सुरुवात केली. परंतु त्या तरुणाने मनीषाला कधीच पाहिले नसल्याचे सांगितले. मनीषाला फक्त त्या तरुणासोबत परिचय करून घ्यायचा होता. ज्या पद्धतीने मनीषा त्या तरुणाबरोबर बोलत होती त्यामुळे तो तरुण देखील मनीषाला बोलू लागला होता. मनीषाने त्या तरुणाला नाव विचारले तेव्हा त्याने त्याचे नाव विष्णू असल्याचे सांगितले. त्यावेळी मनीषाने विष्णूचा मोबाईल नंबर घेतला, ज्या गोष्टीची विष्णूला काहीच आवश्यकता वाटत नव्हती, तरी पण त्याने मोबाईल नंबर दिला. मनीषाच्या मनामध्ये कटकारस्थान जे काही सुरू होते ते तिलाच माहिती होते.
8 दिवसाचा कालावधी निघून गेल्यानंतर मनीषाने विष्णूला फोन केला. मी मनीषा बोलते, आपण मार्केटमध्ये भेटलो होतो, आज तुम्ही बोलत आहात, बोला काय हवे आहे तुम्हाला? या विष्णूच्या शब्दांनी मनीषा हसून बोलली, मला तुम्ही पाहिजे आहे, वेळ देताल का? हे ऐकून विष्णू म्हणाला, मी तुम्हाला सहज म्हणालो काय पाहिजे. अशा प्रकारे विष्णू आणि मनीषा यांची मैत्री वाढायला सुरुवात झाली. 3-4 महिन्यात मैत्रीमध्ये विष्णू याने कधीच मनीषाला फोन लावला नाही. मात्र मनीषा ही प्रत्येक वेळी विष्णू याला जवळ कसं करता येईल याचा प्रयत्न करत होती. दोघांमध्ये मोबाईलवर सुरू झालेले संभाषण आता भेटीमध्ये होऊ लागले. विष्णू याचे लग्न झाले नव्हते, त्यामुळे त्यालाही मनीषाविषयी आकर्षण वाटायला सुरुवात झाली. मैत्रीण म्हणून विष्णू बोलत होता, मात्र मनीषाने विष्णू याला मित्र नव्हे तर एक सुख देणारा तरुण पाहिलं होतं. जसा जसा काळ पुढे जाऊ लागला त्यावेळी मनीषाने विष्णूला भेटण्यासाठी बोलावले. वेळ, ठिकाण आणि हॉटेल पण ठरवण्यात आलं. मनीषा जे काही करत होती याची थोडी देखील माहिती नवरा सतीशला नव्हती. ज्या पद्धतीने मनीषाने विष्णू याला रिंगणात घेतले त्यातून विष्णू याला बाहेर पडणे शक्य नव्हते. मनीषा हॉटेलमध्ये गेली होती. अकोल्याहून विष्णू हा हॉटेलमध्ये पोहोचला. रूममध्ये गेल्यानंतर विष्णू याला सर्व काही लक्षात आले. रूममध्ये प्रवेश करताच मनीषाने सर्व काही स्पष्टपणे बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, माझे लग्न झाले आहे, पण माझा नवरा माझी इच्छा पूर्ण करत नाही, त्यामुळे मी तुला सहारा देत आहे. भविष्यात तुला जे पाहिजे ते मी देते, पण तू मला सोडून जाऊ नको. अशा पद्धतीने मनीषा स्पष्टपणे बोलत होती. त्यामुळे विष्णू याने होकार दिला. मनीषा सारखी सुंदर महिला त्याच्यासमोर असल्यामुळे तो भान विसरला आणि पहिल्याच वेळेला तो बेशुद्ध पडला. कोणत्याही प्रकारची हालचाल करत नसल्याने मनीषा घाबरली. आपल्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, आता काय करावे म्हणून 3 तास मनीषा हॉटेलमध्ये थांबली. 3 तासानंतर जेव्हा विष्णू शुद्धीवर आला तेव्हा मनीषाला बरे वाटले. विष्णू हा देखील घाबरून गेला होता. जे काही झाले होते याची दोघांनाही माहिती होती, पण मला शक्य होणार नाही असं म्हणून विष्णू हॉटेलमधून निघून गेला. मात्र मनीषाला विष्णूचा सहवास चांगला वाटला. 1 महिन्याचा कालावधीमध्ये दोघे फक्त मोबाईलवर संपर्क करत राहिले आणि त्यानंतर विष्णूला आलेल्या अनुभवाने तो मनीषाला तिच्या मनासारखा आनंद देऊ लागला. पतीला सोडून मनीषा बिनधास्तपणे विष्णूबरोबर राहत होती. दोघांमध्ये जे नाते निर्माण झाले होते ते नाते म्हणजे नवरा बायकोचे. मनीषाला सतीश याच्यापेक्षा विष्णूला नवरा म्हणून स्वीकार करू असं वाटू लागलं. परंतु विष्णू मात्र आता मनीषाच्या शरीर संबंधाला कंटाळला होता, कारण दोघांमध्ये संबंध होऊन 1 वर्षाचा कालावधी झाला होता. विष्णू याच्या घरचे लोक त्याच्या लग्नाचा विषय घरी काढू लागले. त्यामुळे मनीषाबरोबर असलेले प्रेमप्रकरण कळाले तर बदनामी होईल याची भीती आता विष्णूला वाटायला लागली. त्यामुळे त्याने मनीषाला टाळायला सुरुवात केली. मनीषा मात्र विष्णूसाठी सर्वांना सोडायला तयार होती, पण विष्णू कोणालाही सोडायला तयार नव्हता. मनीषाबरोबर विष्णू सर्व करत होता, तरीही लग्न करण्याची इच्छा ती व्यक्त करत होती. त्यानुसार घरच्या लोकांनी विष्णूला त्याच्या मामाच्या मुलीचं स्थळ आणलं. मामाची मुलगी असल्यामुळे विष्णू याने लग्न करण्यासाठी घाई केली आणि त्यानुसार जून 2025मध्ये विष्णूचं लग्न लावण्यात आलं.
तो काही कालावधी लग्नात गेला, त्यामुळे विष्णू यानं मनीषाला भेटणं शक्य झालं नाही. त्यामुळे मनीषा विष्णू याच्यावर नाराज झाली. मात्र त्याचा काही सुद्धा फरक विष्णूला पडला नाही, कारण त्याने मामाच्या मुलीशी लग्न केले होते. त्यामुळे मनीषापेक्षा तरुणी त्याच्या जवळ आली होती. विष्णू याने लग्न केलेली गोष्ट जेव्हा मनीषाच्या कानावर पडली त्यावेळी ती हादरून गेली. विष्णू याला मला लग्नाविषयी का सांगितले नाही याचा राग मनीषाला आला. त्यामुळे ती विष्णूला फोन लावून परेशान करू लागली. ज्या गोष्टीची विष्णू याला भीती वाटत होती ती गोष्ट समोर आली तर खूप अडचणी वाढतील. त्यामुळे विष्णू याने मनीषाला भेटायचे ठरवले. जे हॉटेल ठरले होते याच हॉटेलमध्ये दोघांचा रोमांस चालायचा. विष्णू याचे लग्न झाले होते तरीही मनीषाची इच्छा खातीर तो हॉटेलमध्ये येत होता. विष्णू आणि मनीषाचे सर्वांना अंधारात ठेवून जे काही सुरू होते त्यामुळे दोघांनाही अडचणी येणार होत्या. तरी देखील आता दोघांनाही पर्याय नव्हता. विष्णू हा मनीषापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र मनीषा आता विष्णूला ब्लॅकमेल करू लागली. तू जर माझ्यासोबत थांबला नाही तर मी सर्व काही तुझ्या घरी सांगेन, अशा प्रकारे धमक्या देऊ लागल्याने विष्णूला समोर अंधार दिसून येत होता. मग यातून काय मार्ग काढायचा अशी विचारणा जेव्हा विष्णूने मनीषाला केली तेव्हा आपण दोघे पळून जाऊ आणि नवीन संसार उभा करू अशी मागणी करण्यास तिने सुरुवात केली. विष्णू याने घराची इज्जत वाचावी म्हणून मनीषाबरोबर पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि हे दोघे ऑगस्ट 2025मध्ये मनीषा आणि विष्णू हे दोघे घरातून पळून गेले. मनीषाच्या लग्नाला 4 वर्षे झाली होती तर विष्णूच्या लग्नाला केवळ 2 महिने झाले होते. त्यामुळे या प्रकरणी जेव्हा पोलीस ठाण्यात तक्रार आली तेव्हा हे सर्व प्रकरण उघडकीस आले. मनीषाने आमच्या मुलाला पळवून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यामुळे दोघांचाही सध्या पोलीस शोध घेत आहेत. विष्णू आणि मनीषाबरोबर वाढलेली मैत्री त्याच्या अंगलट आली. मित्रांनो, ही होती मूर्तिजापूरमधील धक्कादायक सत्यकथा. प्रेम, वासना आणि विश्वासघात या तिन्हींचा गुंता अखेर गुन्ह्यात परिवर्तित झाला. तुम्हाला काय वाटतं, मनीषानं केलेलं बरोबर होतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका धक्कादायक सत्यकथेत. तोपर्यंत धन्यवाद.